News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
ससूनमधील कार्यालयीन अधीक्षक, वरिष्ठ सहाय्यक 1 लाख रुपयांची लाच घेताना अटकेत. ससून रुग्णालयाच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयात बिल मंजुरीसाठी 13% लाच घेतली जात असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत उघड झालं आहे. डिसेंबर 2023मध्ये बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला पुरवठा केलेल्या फर्निचरच्या 20 लाखांच्या बिलापैकी 10 लाख रुपयांचं बिल मंजूर करण्यासाठी 1 लाख रुपयांची लाच घेताना बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक व वरिष्ठ सहाय्यकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून रंगेहात पकडले. वरिष्ठ सहाय्यक जयंत पर्वत चौधरी, वयवर्ष 49 आणि कार्यालयीन अधीक्षक सुरेश विश्वनाथ बोनवळे, वयवर्ष 53 अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तक्रारदार यांचा फर्निचर सप्लायचा व्यवसाय आहे. तक्रारदारानं डिसेंबर 2023मध्ये 20,20,000 रुपयांचं फर्निचर बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला दिले होते. तक्रारदार यांनी या बिलासाठी 2024मध्ये भरपूर पाठपुरावा केला, परंतु प्रत्येक वेळी त्यांनी फर्निचर ब्रँडेड नाही, आता निधी मंजूर नाही असं सांगून बिल काढण्यास टाळाटाळ केली. तक्रारदाराच्या सततच्या पाठपुराव्यानंतर ते 10 लाख रुपयांचं बिल काढतो असं सांगितले. हे बिल मंजूर करण्यासाठी 13% प्रमाणे 1,30,000 रुपयाची मागणी केली. बिल मंजूर करण्यासाठी तब्बल एक वर्षाहून अधिक काळ लावला. त्यातच अर्ध बिल काढणार, त्यावर 13% लाच या मागणीमुळे तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेऊन 1 एप्रिल रोजी तक्रार दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं जयंत चौधरी व सुरेश बोनवळे यांच्याकडे पंचासमक्ष पडताळणी केली, तेव्हा तडजोडीअंती 1 लाख रुपये लाच घेण्यास त्यांनी सहमती दर्शवली. तसेच सुरेश बोनवळे यांना ही लाचेची रक्कम जयंत चौधरी यांच्याकडे देण्यास तक्रारदार यांना सांगण्यात आले. त्यानुसार बीजे वैद्यकीय महाविद्यालयात 2 एप्रिल रोजी सापळा रचण्यात आला. तक्रारदार यांच्याकडून 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना जयंत चौधरी याला पकडण्यात आले. पाठोपाठ सुरेश बोनवळे यालाही ताब्यात घेण्यात आले. बंडगार्डन पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.